नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नाशिक महानगरपालिका भरती 2024 जाहिरात लवकरच येण्याची शक्यता आहे. हे मी का बोलतो असं तुम्हाला थोडक्यात काही न्यूज पेपरचे कात्रण दाखवतो. आणि महानगरपालिकेची भरती ऑलरेडी रखडलेली होती, थांबलेली होती, त्याला कारण होतं लोकसभेची आचारसंहिता. सो आचारसंहितेनंतर ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्याबद्दलचं एक महिन्यापूर्वीचं पेपरचं कात्रण पण आपण बघितलं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की सुधारित आकृतीबंध शासन मंजुरीची प्रतीक्षा. म्हणजे नाशिक मनपामध्ये आकृतीबंध जर बघितला तर 9016 पदांचा आकृतीबंध आहे. 9016 नंतर मध्यंतरी 2017 मध्ये जे नवीन आयुक्त आले होते त्यांचं नाव होतं अभिषेक कृष्णा, यांनी 14,400चा आकृतीबंध तयार केला होता. पण रिसेंटली परत एकदा 2024 मध्ये हा आकृतीबंध बनवण्यात आला 23-24 मध्ये, तो आहे ॲक्च्युली 9016 पदांचा. म्हणजे नाशिक मनपामध्ये 9016 कर्मचारी कार्यरत आहे. त्यापैकी ज्या जागा रिक्त आहेत ह्या जागांसाठी भरती प्रक्रिया राबवायची असं चाललं होतं. यामध्ये त्यांनी सांगितलं पण होतं आचारसंहितेनंतर ही नोकर भरती केली जाणार आहे किंवा इथे आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर येणार हालचालींना वेग. मग या संदर्भातलं रिसेंटली आलेलं नोटिफिकेशन तुम्हाला थोडक्यात परिपत्रक म्हणून या न्यूजपेपरचं कथन तुम्हाला दाखवतो. बिफोर that, ignite अकॅडमीचा खूप चांगला आणि मोठा निर्णय तुमच्यासमोर मी सांगतोय. इग्नाइट अकॅडमी आता ऑफलाईन बॅचेस चालू करत आहे. नाशिक, संभाजीनगर, त्यानंतर पुणे, नागपूर या ठिकाणी सध्या ऑफलाईन सेंटर आपले चालू झालेले आहेत. तुम्ही त्या त्या सेंटरला जाऊन इन्क्वायरी करू शकता किंवा तुम्हाला मी नंबर शेअर करतो, नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. नाशिकसाठी तुम्ही नाशिक विभागातले मुलं असाल, तुम्हाला ऑफलाईन जर बॅच करायची असेल तर नाशिकमध्ये ही सरळ सेवेची बॅच जी सर्वसमावेशक असेल, ज्या सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत ज्यामध्ये Marathi, English, GK, GS, math, reasoning हे सब्जेक्ट असतात, अशा या विषयांसाठी सर्वसमावेशक अशी बॅच आपण इथे घेत आहोत. ऑफलाईन स्वरूपामध्ये नाशिकला चालू होते. नाशिकसाठी बॅच चालू होते 5 ऑगस्ट पासून. बॅच कालावधी 3 महिन्याचा असून ही बॅच कुठे असणार आहे तर नाशिकमध्ये प्रसिद्ध असं ठिकाण सगळ्यांना माहीत असणारं अशोक स्तंभावरती उपाध्याय क्लास बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये इग्नाइट अकॅडमीचं हे ऑफिस आहे. काही अडचण आहे तर ह्या नंबरला नाशिकसाठी ह्या नंबरला 8888246117 ह्या नंबरला नाशिकसाठी कॉल करा. ऑनलाईन तुम्हाला जर बॅच हवी असेल तर ऑनलाईनची बॅच ऑलरेडी चालू झालेली आहे आणि ऑनलाईनचा नंबर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटला मी शेअर करतो, त्या नंबरला तुम्ही कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची बातमी, ज्या ज्या विद्यार्थ्यांना याबद्दलची माहिती पाहिजे असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून फक्त 2 मिनिटात तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला कॉल करून या सगळ्या बॅचेसबद्दल, प्रत्येक जिल्ह्याने या बॅचेसबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती नक्कीच देतील. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. हे कात्रण आलंय, महापालिकेत नोकर भरती TCS मार्फतच होणार. आता हा मुद्दा तर क्लिअर झाला की TCS ही एक्झाम घेणार आहे महानगरपालिकेची. पहिला मुद्दा, आता 2-4 दिवसापूर्वी राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने आपल्याला एक GR दिला होता, त्यात सांगितलं होतं की या सरळ सेवेच्या भरती प्रक्रिया सगळ्या वर्ग करायचा आहे, पण त्यासाठी वेळ लागणार आहे, कदाचित पुढचे 2025 एंड जाणार आहे. सो आता TCS बरोबर जर करार झाला असेल, MPSC already Nashik मनपाचं TCS बरोबर बोलणं झालेलं होतं, सगळ्या प्रोसेस कंप्लीट झाल्या होत्या, पण आचारसंहितेमुळे अडकलं होतं. आणि आता सरकारचा GR बघितला तर ही एक्झाम MPSC घेणार की TCS घेणार हा प्रश्न होता, पण TCSच ही एक्झाम घेणार आहे, कारण महानगरपालिकेमध्ये ह्या कर्मचाऱ्यांची भरती करणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. MPSC वर्ग केला तर त्याला MPSC ला ह्या प्रोसेसमधून जायला खूप वेळ लागू शकतं आणि भरती प्रक्रिया लेट होऊ शकते. सो ही एक्झाम होणार आहे TCS कडनंच. पेपर फुटीमुळे निर्णय डिसेंबर अखेरची डेडलाईन धावपळ. आता डिसेंबर अखेरपर्यंत ही एक्झाम घेतली जाणार आहे. हा मुद्दा तुम्ही डेट हायलाइट करून ठेवा. यात त्यांनी काय काय सांगितलं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा, एक एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो. पहिले, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरतीचा निर्णय शासनाने घेतला असला तरी नाशिक मनपाला 624 पदांची, आता पदं किती आहेत 624, 624 पदांची भरती TCS मार्फत करण्यास विशेष सूट दिली आहे. 31 डिसेंबर बरोबर ही प्रक्रिया पूर्ण करावी अशी सूचना दिल्या आहेत. श्रीकांत पवार सर, प्रशासन उपायुक्त मनपा नाशिक. मग यांनी सांगितलं की 31 डिसेंबरच्या आत ही एक्झाम घ्यायची, TCS exam घेणार आहे. 624 पद आहेत. यामध्ये त्यांनी परत सांगितलंय बघा, पहिल्यांदा 706 पदांची नोकर भरती प्रक्रिया घेण्यात येणार होती, पण 706 मधले जवळपास अ वर्गातले जे पद आहेत ते यातनं काढून टाकले आणि उरलेले 624 पदांची भरती होणार आहे. ब आणि क या वर्गातली ही एक्झाम असणार आहे. सो सरळ सेवेची एक्झाम आहे. त्यात कोणत्या कोणत्या, तर बघा इथे संवर्ग किती आहे, तर संवर्ग आहे 26. 26 संवर्ग वेगवेगळे. कोणते संवर्ग, विभाग कोणते, आरोग्य विभाग आहे, अग्निशमन विभाग आहे, वैद्यकीय विभाग आणि इतर विभाग असणार आहे. या मिळून तुम्हाला टोटल 26 संवर्गासाठी 624 पदांची ही भरती होणार आहे. तेच म्हणजे त्यांनी इथे पण सांगितलेलं आहे, डिसेंबर अखेरपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आता डिसेंबर अखेरपर्यंत म्हटलंय म्हणजे कदाचित ही जाहिरात तुम्हाला कदाचित लवकरात लवकर येऊन भरती प्रक्रिया राबवण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. यामध्ये बघा, TCS या कंपनी सोबत महापालिकेने करार केला होता. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, करार केला असेल तर तुम्हाला ती एक्झाम त्या कंपनीकडे घेणं बंधनकारक आहे किंवा तुम्ही तिकडनं घेऊ शकतात. MPSC कडे वर्ग जरी करायचा असेल तर घेऊ शकतात. 26 संवर्गासाठी विविध पदांच्या भरती उमेदवारांसाठी अर्जाचा नमुना, परीक्षा पेपर आदी तयारी देखील पूर्ण झाली होती. म्हणजे झाली होती पण घेतली का आणि आचारसंहितेमुळे घेतली नाही. सो ही तयारी झालेली आहे आणि TCS मार्फत भरतीस मुभा दिली असून 31 डिसेंबर अगोदर ही प्रक्रिया पूर्ण करा अशा स्पष्ट सूचनाही दिल्या आहेत. सो जे विद्यार्थी नाशिक मनपामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे त्या विद्यार्थ्यांनी कामाला लागायचं आहे. तुम्हाला काही मदत लागली तर आम्हाला कळवायचं आहे, व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर बॅच हवी असेल तर इग्नाइट अकॅडमीची ऑफलाईनची बॅच नाशिकमध्ये चालू झाली आहे. अशोक स्तंभावर उपाध्याय क्लासेसची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये क्लास होता. आपण येऊन भेट देऊन माहिती घेऊ शकता. मी स्वतः इथे असतो, माझे प्रतिनिधी सागर अंगे सर पण इथे आहेत.
किंवा तुम्हाला जर ऑनलाईन माहिती पाहिजे असेल तर ऑनलाईनचा नंबर मी तुम्हाला शेअर करतो. ह्या नंबरला तुम्ही कॉल करा, 888825 117 हा ऑनलाईनच्या बॅचसाठीचा नंबर आहे. आणि ऑफलाईन तुम्हाला जर नाशिकची माहिती घरी बसून घ्यायची असेल तर हा नंबर 888824 117 ह्या नंबरला कॉल करा. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.